साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दौलतची दोन हजार दहा दोन हजार अकरा मधील थकीत एफआरपी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. मानसिंग खोराटे. अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कोल्हापूर यांनी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सोबत झालेल्या लीज करार नमूद असल्याप्रमाणे तासगावकर शुगर काळातील सन दोन हजार दहा ते दोन हजार अकरा या हंगामातील थकीत व्यापारी देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. प्रशासनाने कागदपत्राची पडताळणी करून पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांना थकीत रक्कम अदा केली होती. काही कारणामुळे ही प्रक्रिया थांबवण्यात आली, पण अनेक गावातील शेतकऱ्यांनी तहसीलदार चंदगड व अथर्व यांच्याकडे व्याज नको पण मूळ व्यापारी देण्यासाठी निवेदन दिलं. त्या निवेदनाचा विचार करून थकीत एफआरपी देण्याची प्रक्रिया चालू झाल्याने शेतकरी व ऊस पुरवठादार यांच्यामध्ये समाधानाचं वातावरण तयार झालं आहे. शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन अथर्व इंटरट्रेडचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी थकीत देणी प्रक्रिया पुन्हा सुरू करून शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला आहे. बँक खात्याची पडताळणी झालेल्या दुसऱ्या टप्प्यातील रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केली आहे. तसेच गावनिहाय शेतकऱ्यांच्या बँक खात्याची पडताळणी कारखान्याच्या शेती विभागाकडून सुरू आहे. प्रत्येक गावासाठी तारीख निश्चित करण्यात आली असून त्या दिवशी संबंधित शेतकऱ्यांनी कारखान्याच्या कार्यस्थळी उपस्थित राहण्याचं आवाहन अथर्व प्रशासनाने केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.